शेतकरी मित्रांनो नमस्कार, महायोजना दूतमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, magel tyala solar योजनेअंतर्गत जे आपण फॉर्म भरलेत, फॉर्म भरून आपण पैसे भरलेत, काही शेतकरी जे आहेत ते वेंडरच्या प्रतीक्षेत आहेत आणि काही शेतकऱ्यांनी कसे बसे जे आहेत ते कोणते तरी वेंडर त्या ठिकाणी निवडलेले आहेत, परंतु आता कंपन्यांनी काही गोंधळ त्या ठिकाणावर चालू केलेले आहेत. आता अशाच एका कंपनीनं काय केलेलं आहे की त्याचे वेंडर जे आहेत ते निवडलेले वेंडर आहेत ते दुसऱ्या कंपनीला ट्रान्सफर करणे चालू केलेले आहेत. अगोदरपासून आम्ही प्रत्येक यूट्यूबर असो, प्रत्येक सोशल मीडियाच्या माध्यमातून असो, शेतकऱ्याच्या मनामध्ये शेतकऱ्यांना एक जनजागृती म्हणून, एक माहिती म्हणून यूट्यूबर असो किंवा मग इतरही सोशल मीडियाच्या माध्यमातून असो, आम्ही सांगत होतो की बाबांनो, कंपन्या निवडताना तुम्ही काळजी घ्या, कोणी म्हणतं म्हणून कंपनी निवडू नका, कारण याच्यामध्ये होणारा मनस्ताप हा तुम्हाला सहन करावा लागणार आहे. विषय येतो की कोणीतरी एजंट येतो, त्याच्या फायद्यासाठी सांगतो तुम्हाला की तुम्ही कंपनी निवडा, त्याला 1000-2000 रुपये भेटतं, त्याचा फायदा त्या ठिकाणाहून त्याचं काम तिथून संपतं, परंतु कायमस्वरूपी मनस्ताप हा तुम्हाला त्या ठिकाणी लागलेला. अशीच एक कंपनी आहे की तिनं ज्या शेतकऱ्यांनी ती कंपनी सिलेक्ट केली होती तिनं आता तिच्याकडे मटेरियल नाही किंवा मग तिचा आणखीन काही प्रॉब्लेम आहे का, यापुढे पंप ती बसवणार नाही, तर ते पंप आता आहे ते दुसऱ्या एका कंपनीला तिने ट्रान्सफर केले आहेत. ती म्हणजेच सद्भाव नावाची एक कंपनी. तुम्ही नेहमी म्हणता सदाभाऊ ही कंपनी, काही शेतकऱ्याचे पंप तिनं बसवलेले आहेत आणि आता जे आहेत तर त्या 2 दिवसापासून मला शेतकरी 2-3 दिवसापासून मेसेज करत होते की सर मी सद्भाव कंपनी निवडली होती, परंतु आता माझी वर्क ऑर्डर जर डाउनलोड केली तर ओसवाल नावानं त्या ठिकाणी जे आहे ते वर्क ऑर्डर दिसत आहे, म्हणजे ओसवाल कंपनी माझ्या वर्क ऑर्डरवर दिसत आहे. आता विषय आहे मित्रांनो, तुम्ही ती कंपनी निवडले, तुम्ही त्या कंपनीचे पंप बसवत म्हणून 2-3 महिने 4 महिने त्या ठिकाणी वाट पाहिलेली आहे. अगोदरच वेंडर नाहीत म्हणून तुम्ही 2-3 महिने तिथे वाट पाहिलेली आहे. एकंदरीत 5-6 महिन्याचा कालावधी त्या ठिकाणावर तुमचा गेलेला आहे. आणि आता त्या कंपनीनं काय केलेलं आहे की तुमच्या म्हणजे त्यांचं मी कॉल केले कंपनीला, भरपूर कॉल केले, मेल केले, परंतु त्यांच्याकडून एकदा कॉल उचलला गेला, त्यांनी मला MKMTID मागितले, त्यानंतर कोणताही कंपनीचा त्यावर रिप्लाय आला नाही. कंपनीचे प्रतिनिधी एवढे उद्धट भाषेत बोलतात की त्यांना कोणत्याही प्रकारचं बोलायचं नॉलेज नाही असं म्हणलं तरी हरकत नाही, कारण मी सविस्तररित्या त्यांना विचारत होतो नेमकं हे कारण काय आहे, तर ते डायरेक्ट उडवाउडवीची उत्तर दिले, तुम्हाला काय करायचं, तुमची गरज काय, तुम्ही कशाला बारा भानगडी करता, हे अशा पद्धतीत त्यांचं त्या ठिकाणी बोलणं आम्हाला ऐकायला मिळालेलं आहे. नंबर कंपनीचा तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो, त्या नंबरवर तुम्ही कॉल करून त्यांना विचारू शकता नेमकं काय झालं. शक्यतो तो कॉल उचलला जाणार नाही. आणि हो, आणखीन एक महत्त्वाची गोष्ट की तुम्ही ती सद्भाव कंपनी निवडली असेल तर तुमच्या वर्क ऑर्डर लॉग इन करून बघा तुमच्यात काही चेंजेस झालेत का, आणि ते झाले असतील तर मला कमेंटमध्ये कळवा, आणि नसतील झाले तेही मला कमेंटमध्ये कळवा. आता ज्या शेतकऱ्याचे पंप बसलेत ज्या शेतकऱ्याचे पंप चालू झालेत, आता विषय येतो त्या कंपनीनं पंप का नाही बसवलेत. एक कदाचित त्यांना मटेरियल मिळत नसेल किंवा मग त्या कंपनीकडे जे आहे ते पुरेसं मनुष्यबळ नसेल बसवण्याकरता, ह्या सगळ्या भानगडी तिथे असू शकतात किंवा मग बजेटचा इश्यू असेल, प्रमाणापेक्षा जास्त कोटा त्यांनी घेतला होता. ही एक आपल्या अंदाजावरून आपण सांगतो की पण निश्चित असं स्पष्ट झालं नाही ऑफिशियली कंपनीनं का वेंडर चेंज करून दिला. आता ओसवाल कंपनी दिली, ठीक आहे, ओसवाल कंपनी चांगली आहे, शेतकऱ्यांना अडचण नाही, परंतु शेतकऱ्यांना न कळवता या कंपनीचा जर चेंजेस होत असतील, जी शेतकऱ्यांना पाहिजे नाही त्या कंपनीकडे जर समजा त्यांचे वेंडर ट्रान्सफर करून दिले जात असतील तर ही मोठी अडचण आहे. यामध्ये ती कंपनी सर्व्हिस देईल म्हणून काय भरोसा आहे? कारण उद्या चालून ती कंपनी म्हणणार आहे की आम्ही तुम्हाला निवडलेलं नाही, आम्हाला कोणीतरी इथे निवडून दिलेलं आहे. कारण शेतकऱ्यांनी पहिले कोणती निवडली होती? सद्भाव निवडली होती. मग ओसवालनं ते सद्भाव कंपनीनं ओसवालकडे दिले, ओसवाल कंपनी म्हणणार की तुम्ही सद्भावला बोला. ह्या सगळ्या भानगडी त्या ठिकाणी होणार आहे. म्हणजे हे ऑफिशियली नाही म्हणणार, पण हे खालचे जे लोक आहेत, एजंट लोक, हे स्पष्टली या शब्दात तुम्हाला म्हणणार आहेत. आता काल या 2 दिवसामध्ये तुम्ही आता 5-6 महिने वाट बघितले माझा पंप येणार आहे म्हणून, आणि काल परवापासून हे ओसवाल कंपनीकडे जे आहे ते तुमचं भांडवल जे आहे ते आता ट्रान्सफर करण्यास सुरू केलं. मग आता ओसवाल कंपनी तुम्हाला किती दिवस वाट पाहायला लावणार आहे? आणखीन 3 महिने, 4 महिने, 6 महिने, ह्या सगळ्या भानगडी आणखीन तशाच आहेत. त्यामध्ये पुन्हा जॉईंट सर्वे होणार का, मग पुन्हा सगळी प्रोसेस नव्यानं होणार का? हे एक प्रकारची शेतकऱ्याची चाललेली हेळणा आहे, शेतकऱ्याचा छळ आहे, शेतकऱ्याची एक फसवणूक आहे. अशा कंपन्याला कुठंतरी सरकारनं ज्या विचारायला पाहिजेत, अशा कंपन्याला कुठंतरी जरब बसवायला पाहिजेत की ह्या कंपन्या ज्या आहेत अशा पद्धतीत शेतकऱ्यासोबत खिळवाड करतात, त्या कंपन्यांना कुठेतरी आळा बसायला हवा. शेतकऱ्याची कंप्लेंट घ्यायला शासनामार्फत सुद्धा कोणी नाही. कंपन्या तर सोडूनच द्या, कंपन्या तर डायरेक्ट शेतकऱ्याला उडवाउडीची उत्तरं देतात. एवढी मोठी योजना काढली, एवढ्या मोठ्या योजनेअंतर्गत एवढे मोठे शेतकऱ्यांना सोलार पंप दिले जातात, कारण शेती हा सगळ्यात मोठा विषय आहे शेतकऱ्याच्या दृष्टिकोनातून, आणि त्यासाठी शेतीसाठी जे सिंचन साहित्य लागतं, सिंचन साहित्यासाठी जे काही हे आहे भिजवण्यासाठी एवढी मोठी तुम्ही योजना काढली आहे, परंतु या योजनेचं तक्रार निवारण केंद्र तुमच्याकडे नाही, पूर्णपणे ही योजना फेल आहे. कारण आज एका कंपनीनं वेंडर सरेंडर केले, दुसऱ्या कंपनीला दिले, आज दुसरी कंपनी येईल, ती तिसऱ्याच कोण्यातरी कंपनीला देईल, ती मटेरियल कसा देणार आहे, काय देणार आहे, याच्याबद्दल कोणालाच नॉलेज नसणार आहे. म्हणजे एकंदरीत चाललेला हा मनमानी कारभार आहे कंपन्याचा. कारण शेतकऱ्याला कोणत्याही प्रकारचं न विचारता, शेतकऱ्याला न पूर्वसूचना देता ह्या सगळ्या गोंधळ करत आहे. तुम्हाला काय वाटतं की बाबा शेतकरी जे आहे ते अनुदानावर पंप घेतोय म्हणजे शासन थोडंच त्याला भीक देते, कारण कंपनी तर शासनाकडून पैसे घेतेच ना, पूर्णपणे पैसे घेतेत. मग कंपनीला जे आहे ते पूर्णपणे शेतकऱ्यांना आम्ही बॅकएंडला काय करायलो हे कळवणं गरजेचं आहे. आणि शासनानं सुद्धा हे असे जे काही कुटाणे करायचे असतील तर हेही शेतकऱ्याला कळवणं गरजेचं आहे. कारण शेतकरी 4 ते 5 लाखाचं भांडवल विकत घेतोय. असं म्हणू नका की शासन कंपन्याला पैसे देतात म्हणजे शासनाचाच पैसा आहे. हो, शेतकऱ्यांनी ज्यावेळेस सगळं टॅक्सेस भरलेत, लोकांनी टॅक्सेस भरलेत, तेव्हा शासनाकडे तो पैसा गेलेला आहे आणि नंतर शासन हा जे काही आहे ते शेतकऱ्यांना त्याचं रिटर्न देत आहे, ना की शासन शासनाच्या घरातून देत आहे. म्हणजेच एवढं मोठं भांडवल घेत आहेत, याचं पूर्णपणे जे पारदर्शकता याच्यामध्ये असायला हवी, परस्पर कोणत्याही गोष्टी व्हायला नाही हव्यात. आता येथून पुढे या शेतकऱ्याचे जर असे प्रॉब्लेम आले असतील, आता हे पंप नेमके कधी बसणार आहेत, येथून पुढे 3-4 महिने शेतकऱ्यांना वाट पाहायला लावणार आहेत का? आता पुन्हाही हे कंपन्या काही मार्केटमध्ये येतील, हेही असे कुटाणे चालू करतील, मग शेतकऱ्यांनी काय करायचं? या योजनेमध्ये फॉर्म भरायचे की नाही? पहिलेच तर अगोदर तुम्ही पैसे भरून घेऊन शेतकऱ्याच्या डोक्याला एक ताप करून ठेवला, एक मनस्ताप करून ठेवलेला आहे. कारण तुम्ही पहिले PM Kusum बेडा अंतर्गत ज्यावेळेस तुम्ही अर्ज भरून घेत होते शेतकऱ्याकडून, त्यावेळेस अगोदर फॉर्मची पूर्णपणे पडताळणी केली जायची, पूर्णपणे त्याचा सर्वे केला जायचा, नंतर शेतकऱ्याला जे आहे ते पैसे भरण्याकरता मेसेज पाठवला जायचा. परंतु आता तुम्ही काय केलंय की फॉर्म सोबतच तुम्ही पैसे भरा तरच तर आम्ही तुमचं जे काय आहे ते पुढे जाऊ. कारण पुढे त्या शेतकऱ्याचं काय प्रॉब्लेम आहे, त्याच्या सातबारामध्ये प्रॉब्लेम आहे का, त्याच्याकडे सोलार बसत नाही का, काय त्याचे भानगडी होणार आहेत, त्याच्याशी काहीही तुम्हाला घेणं देणं नाही. फक्त आणि फक्त तुम्ही काय केलेलं आहे, पैसा जमा करण्याचं, शेतकऱ्याकडून कसा पैसा जमा करता येईल याचं ध्येय, याचं लक्ष तुम्ही त्या ठिकाणी ठेवलेलं आहे. मग शेतकऱ्याला सोलार मिळाला आहे का, त्या कंपनीनं काय नेऊन बसवलंय तिथं, तो पाणीफेक बरोबर करतोय का, मग त्याची सर्व्हिस बरोबर मिळती का, याची शासनाला कोणत्याही प्रकारची गरज त्या ठिकाणी राहिलेली नाही. उगाच काहीतरी शेतकऱ्याच्या द्यायचं म्हणून ती योजना तिथं माती मारलेली आहे. कारण आता याच्यामध्ये भरपूर कंपन्या अशा आहेत की त्या कंपन्या शेतकऱ्याला बिलकुल सर्व्हिस देत नाहीत. शेतकरी लोक पूर्णपणे त्या ठिकाणी अडाणी आहेत, त्यांना समजत नाही कुठं तक्रार करायची, कुणाला बोलायचं, हे कोणत्याही प्रकारचं शेतकऱ्याला नॉलेज नाही. फोनवर बोललं तर कंपन्या म्हणतात मेल करा. आता शेतकऱ्याला साधा मेसेज टाईप करता येत नाही, फोन करता येत नाही, तर मेल कुठून करणार आहेत? मेल करताना पुन्हा त्या मेलचा रिप्लाय आल्यावर नेमकं काय वाचायचं, कुणा वाचायचं, कोण समजून घ्यायचं, अशा प्रकारचं जे आहे ते शेतकऱ्याचं जे भांडवल या कंपन्यांनी लावलेलं आहे. आणि आता हे जे या सद्भाव कंपनीनं जे चालू केलेलं आहे की बुवा हे परस्पर चेंज करणं, हे परस्पर नेमकं चेंज का केलंय याचं एक शेतकऱ्याला फोनवर त्यांनी उत्तर द्यायला हवं. नाहीतर शेतकऱ्याच्या दृष्टीनं शेतकऱ्याकडून आम्ही सगळ्या सद्भाव कंपनीच्या विरोधात तक्रारी करण्यास त्या ठिकाणी आम्हाला भाग पाडावा लागेल. कारण विषय तो नाही, त्यांनी कंपनी बदलून दिली, ओसवाल कंपनी दिली, कंपनी चांगली आहे, परंतु शेतकऱ्यांनी काहीतरी डोक्यात विचार करूनच ती सद्भाव कंपनी निवडली असेल. तुम्ही काहीतरी शेतकऱ्यांना आमिष दाखवलं असेल तेव्हा शेतकऱ्यांनी ती कंपनी चूज केली असेल. मग आता का तुम्ही पंप देत नाही? तुम्हाला कोटा तुमच्याकडे नव्हता, तेवढं तुमचं भाग भांडवल नव्हतं, तर मग का तुम्ही अगोदरच तुम्हाला हे गोष्टी कळाल्या नाही का की बुवा आपण एवढे पंप बसू शकत नाही, मग याच्यामध्ये भाग का घ्यायला? अशा जर कंपनी जर शेतकऱ्याची फसवणूक करत असेल तर शासनानं अशा कंपन्याला या योजनेमधून बाद करायला पाहिजेत पूर्णपणे. आणि या कंपन्याचं जे काही टेंडर आहे, जे सर्व्हिसचं टेंडर आहे, दुसऱ्या कोणातरी कंपनीला ट्रान्सफर करून द्यायला पाहिजे आणि अशा कंपन्याला दंड लावायला हवा.
कारण ह्या जे कंपन्या आहेत की भविष्यात शेतकऱ्याला प्रॉब्लेम देणारच आहेत, सर्व्हिसचे प्रॉब्लेम तिथे देणारच आहेत. शेतकऱ्यांना पुन्हा सुद्धा एक विनंती आहे, ज्या कंपन्या नामांकित आहेत, ज्या कंपन्या या योजनेमध्ये मागील 10-20 वर्षापासून काम करतात, अशाच कंपन्याची निवड करा. अशा कोणत्याही फालतू कंपन्याची त्या ठिकाणी तुम्ही निवड करू नका. असं समजू नका की शेजारी पंप बसलाय, तो पाणी मारतोय, खूप चांगला आहे. अरे पण तो सगळ्या गोष्टीत बरोबर आहे. ती कंपनीचाच बाजाबोजा गुंडाळून जर घेऊन गेली तर तुम्हाला त्याची सर्व्हिस कोण देणार आहे? ह्याही गोष्टी तुमच्या लक्षात असल्या पाहिजे ना. मागं माझ्या शेतातला एक पंप होता, त्या कंपनीनं मला 3 महिने सर्व्हिस दिली नव्हती. 3 महिने तो पूर्ण भिजवण्याच्या टायमाला तो पंप बंद होता. ज्यावेळेस मी तिचे व्हिडिओ करून युट्यूबला टाकले त्यावेळेस त्या कंपनीतले 10-10 लोक माझ्या शेतात येऊ येऊ बघत होते. म्हणजे जोपर्यंत शेतकऱ्याला चालवता येतं ना तोपर्यंत हे कंपनीवाले लोक शेतकऱ्याला चालवत राहतात. अशाच पद्धतीत आता हे कृत्य जे आहे ते सद्भाव कंपनीनं चालवलेलं आहे. हे नेमकं का चालवलेलं आहे यांनी एक तर त्या शेतकऱ्यासोबत पूर्णपणे डिस्क्लोज करायला हवं की नेमकं का आम्ही ट्रान्सफर करून देतोय, का सरेंडर करतोय ते वेंडर, हे सगळ्या गोष्टी आहेत ते शेतकऱ्याला हे कळवायला हव्यात आणि शासनानं सुद्धा या कंपनीकडे लक्ष द्यायला हवं. आता ही कंपनीचे पंप सरेंडर केलेले आहेत, दुसऱ्याला ट्रान्सफर केलेले आहेत, ते नेमके आता किती दिवसात बसणार आहेत हे सुद्धा कंपनीनं शेतकऱ्यांना कळवणं गरजेचं आहे. का इथून पुढे 2 महिने 4 महिने ते टाइम लागणार आहे? असं जर असेल तर शेतकऱ्याची साफ ही शासनानं आणि या कंपनीनं फसवणूक केलेली आहे असं गृहीत धरल्या जाणार आहे. हीच या सद्भाव कंपनी संदर्भातलं जे काय आहे ते थोडक्यात अपडेट होतं. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी जे काही बेल नोटिफिकेशन बटन आहे त्याला सुद्धा तुम्ही प्रेस करा. आणि ज्या शेतकरी बांधवांना सद्भाव कंपनी निवडली आहे, ज्या शेतकरी बांधवाला प्रॉब्लेम आला आहे त्याने आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.